Hi friends, good morning. कशा आहात सगळे? I hope की सगळे एकदम मस्त आणि मजेत असणार. तर स्वागत आहे मैत्रिणींनो तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये पण आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पण. तर बघा मैत्रिणींनो, आज महालक्ष्मी बसलेल्या होत्या. मग आम्ही आमच्या कॉलनीत पण एका मावशीन त्यांच्याकडे या महालक्ष्मींचा कार्यक्रम होता. मग तिथं आम्हाला हळदी कुंकू आला आणि दर्शनाला पण बोलवलेलं होतं. मग आम्ही संध्याकाळी पाच सहा वाजेला म्हटलं चला आता आपण जाऊन या, महालक्ष्मींचं दर्शन पण होऊन जाईल आणि हळदी कुंकू पण होऊन जाईल. मग आम्ही संध्याकाळी निघालो आणि इथं महालक्ष्मींचं डेकोरेशन बघू शकता तुम्ही किती छान केलेलं आहे. आणि महालक्ष्मी प दोघी बसलेल्या होत्या आणि डेकोरेशन पण खूप सुंदर होतं. आणि मग आम्ही इथं आल्यानंतर पूजा वगैरे केली आणि हळदी कुंकू वगैरे त्याचा कार्यक्रम पण झाला आणि दर्शन वगैरे झाल्यानंतर मग पाच ते दहा मिनटं तिथं थांबलो आम्ही. आणि मग त्याच्यानंतर गल कॉलनीतल्या सगळ्या बायका या हळदी कुंकूसाठी येत होत्या. मग आम्ही जास्त वेळ काही थांबलो नाही, पाच दहा मिनटं थांबलो आणि नंतर मग पूजा वगैरे केली आणि परत महालक्ष्मींची ओटी पण भरायची होती. मग महालक्ष्मींची ओटी वगैरे भरली आणि मग ओटी वगैरे भरून मग आम्ही नंतर घरी निघालो होतो. मग म्हटलं चला आता खूप वेळ होऊन गेला आणि कॉलनीतल्या बायका पण येत होत्या म्हणून मग चला म्हटलं. मग त्याच्यानंतर बघा मैत्रिणींनो, घरी आल्यानंतर मग आम्हाला आज गणपती पण पाहायला जायचं होतं. मग म्हटलं गणपती पाहायला जायचं होतं. मग स्वयंपाक वगैरे करून जाणार होतो, पण मग स्वयंपाक करून जेवायला त्याला खूप असा उशीर झाला असता, कारण मग जेवण वगैरे करत आठ साडेआठ किंवा नऊ साडेनऊ झाले असते. मग म्हणून आम्ही बाहेरच पावभाजी वगैरे खाणार होतो. मग तिथून महालक्ष्मींचा नमस्कार वगैरे करून घरी आलो. घरच्या बाप्पाची आरती वगैरे वगैरे केली आणि त्याच्यानंतर मग घरी आल्यानंतर आम्ही देवपूजा वगैरे करून मग लगेच निघालो होतो. मग आता इथं पहा तुम्ही बघू शकतात, गणपतीच्या पावभाजी खाल्ल्यानंतर आम्ही लगेच गणपतीच्या दर्शनासाठी निघालो होतो. तर खूप अशी गर्दी होती, तर खूप लांब लांबपासून रांगेत उभं राहावं लागत होतं. मग आम्ही पावभाजी बाहेरच खाऊन घेतली, जेणेकरून आपला वेळ पण वाचेल आणि लवकरात लवकर घरी येण्याचा प्रयत्न करू. मग म्हणून आम्ही पा आता रांगेमध्ये उभे आहे आणि मग त्याच्यानंतर हळूहळू पुढे सरकल्यानंतर मग आमचा नंबर लागणार आहे. तर बघा तुम्ही मध्ये आल्यानंतर डेकोरेशन अगदी खूप छान होतं आणि खूप असे लोक येत होते गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी, कारण हे दहा दिवस तर इतकं प्रसन्न वाटतं, तर खूप छान वाटतं. आणि आपल्या घरात पण गणपती बाप्पा बसलेले राहतात तर दहा दिवस कुठे निघून जाता ते आपल्याला पण कळत नसतं. तर मग खूपच असे लोक पण आलेले होते दर्शनासाठी, म्हणून खूप अशी गर्दी होती. आणि मग त्याच्यानंतर आम्ही हळूहळू नंबर वगैरे लागला आणि मग आम्ही दर्शन वगैरे घेतलं. तर बघा डेकोरेशन तुम्ही बघतच असणार किती छान केलेलं आहे. तर मग आम्ही आज दर्शन वगैरे घेतलं आणि मग दर्शन वगैरे घेऊन तिथून लगेच निघून पुढचे दुसरे जे गणपती बाप्पा असेल तिथे जाणार होतो. कारण असं एक एक जेवढे आपल्याकडनं शक्य होतील तेवढ्या गणपतींचं आपण दर्शन घेऊ म्हटलं. तर मग तिथल्या गणपती बाप्पाचं दर्शन झाल्यानंतर आता पहा आम्ही इथं आलेलो आहे. ही सतरा मजली आहे, तुम्ही बघत असाल. ही सतरा मजली, इथं पण छोटासाच गणपती बाप्पा बसवलेला होता, बघू शकता तुम्ही. सतरा मजली आहे महानगरपालिका. तर मग तिथं आम्ही आलो. छोटा गणपती बाप्पा होता पण अगदी छान होता. मग त्यांनी छोटंसं डेकोरेशन वगैरे केलेलं होतं. आणि मग इथं नमस्कार इथं आलो, गणपती बाप्पाचं दर्शन वगैरे घेतलं आणि मग इथून दर्शन वगैरे घेऊन आम्ही परत अजून मंचुरियन पण खाल्लं होतं. आणि मग मंचुरियन वगैरे खाल्लं, त्याच्यानंतर मग परत अजून पुढच्या बाप्पाच्या दर्शनासाठी निघालो. तर तुम्ही बघू शकतात की खूपच गर्दी होती. मग म्हणून जास्त पण शूट आणि व्यवस्थित क्लिअर शूट काढणं काही पॉसिबल होत नव्हतं जास्त गर्दी असल्यामुळे. तर बघा इथलं पण डेकोरेशन खूप छान केलेलं होतं. तर इथं सगळं महादेवाचं वगैरे डेकोरेशन केलेलं होतं. तर इथं बघू शकता तुम्ही अशा प्रकारची गणपती बाप्पांची मूर्ती आहे. आणि त्यातल्या त्यात मग इथं नंदी पण होता. हे पहा अशा प्रकारे नंदी पण होता त्यांनी. आणि नंदीच्या समोरच गणपती बाप्पाची मूर्तीही होती. आणि तिकडनं एंट्री होती आणि इकडनं बाहेर जायचं जागा होती. तर मग तिथलं दर्शन झाल्यानंतर लगेचच थोडं पुढे आलो. इथं पण बाप्पा बसवलेले होते. मग अशा प्रकारे एक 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 गणपती बाप्पांचं दर्शन झालेलं होतं. तर पहा जास्त गर्दी असल्यामुळे व्यवस्थित क शूटच होत नव्हतं का, मध्ये मध्ये ब्लर आलेलं आहे शूट, कारण ट्रॅफिकच एवढी होती. आणि भरपूर ह्यावेळेस असं ऑब्झर्व केलं की खूप गणपतींच्या इथं महादेवाचं, महाकाल यांचं डेकोरेशन हे जास्त केलेलं होतं. तर खूपच छान डेकोरेशन होतं पर ब भरपूर ठि सगळ्या ठिकाणी. आणि तेच नाही तर पूर्ण गणपती पाहायचे म्हटले म्हणजे तर पूर्ण रात्र पण अपूर्ण पडणार होती. पण मग म्हटलं चला जेवढं शक्य होईल तेवढ्या गणपती बाप्पांचं दर्शन घेऊ आणि घरी जायला निघू म्हटलं. कारण मग तरी किती नाही म्हटलं तरी साडेदहा पावणे अकरा हे वाजून गेलेले होते. त्याच्यानंतर मग सगळ्या गणपतींचे दर्शन झाल्यानंतर हे जळगावमधलं गणपती बाप्पाचं मंदिर आहे. दोन गणपती म्हणतात याला, दोन गणपतींचं मंदिर आहे. कारण एका मंदिरात दोन गणपती समोर समोर बसवलेले आहे. तर खूप प्रसिद्ध मंदिर आहे ही हे इथलं जळगावचं. तर मग इथलं दर्शन वगैरे घेतलं आणि मग नंतर त्याच्यानंतर आम्ही लगेच घरी जाण्यासाठी निघालो, कारण उशीर तर खूपच झालेला होता. पण म्हटलं चला आपण काही रोज रोज येत नाही आणि गर्दी असल्यामुळे दर्शनाला वेळ लागला. आणि अशा प्रकारे आजचा ब्लॉग होता. तर कसा वाटला फ्रेंड्स?